नमस्कार. वसई विरार हा तालुका इतका मोठा आहे, ज्याची जनसंख्या गेल्या अनेक वर्षांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्यामध्येच यामध्ये कोकणवासीय म्हणजे जसं प्रकारे आपण म्हणतो की उत्तर प्रदेशाचा एक समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने वसत आहे, तसंच कोकणवासीय देखील एका मोठ्या संख्येने वसई विरार नालासोपारामध्ये वसत आहेत. परंतु उत्तर प्रदेशसाठी विविध सुखसोयी जरी ह्या ठिकाणी मागणी केली जात असेल, त्याचबरोबर कोकणवासियांसाठी देखील विविध सुखसोयी मागणी केली जात होती. गणेशोत्सव असू दे किंवा विविध प्रकारच्या सोयी ज्या असतात त्यासाठी गाड्या असायला पाहिजेत, कोकणवासियांना प्रवास जो आहे तो सुलभ झाला पाहिजे, यासाठी गेल्या अनेक वर्ष भाजपाचे पदाधिकारी विश्वासजी सावंत हे प्रयत्न करत होते आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय. नमस्कार, मी कीर्ती केसरकर, आपण पाहताय Pravakta news आणि आज आपल्यासोबत आहेत विश्वास सावंत सर. सर नमस्कार.
नमस्कार.
गेल्या अनेक वर्षांची तपस्या म्हणू शकतो आपण, कारण कितीतरी वर्ष आपण ह्या संपूर्ण प्रयत्नात होतात की ट्रेन जी आहे ती वसईवरून सुरू झाली पाहिजे सावंतवाडीसाठी आणि आता ती सुरू झालेली आहे. खरं तर पाहायला गेलं तर फेऱ्या तितक्या जास्त नसल्या तरी पण काय माहिती द्याल की लोकांना ते कळावं?
खरं म्हटलं तर आज जवळजवळ सात वर्ष आपण हे आंदोलन करतो. अनेक संस्थांनी आंदोलन केलं. माझी नवकोकण प्रबोधिनी संस्था होती, त्या संस्थेने दोन वेळा आंदोलन केलं. कमीत कमी पाच हजारांचे सिग्नेचर आपण घेतलेले होते आणि जवळजवळ ह्या प्रकरणाला सात वर्ष झाले.
हम्म
लोकांचे एवढे फोन यायला लागले, आज सरकार तुमचं आहे, दहा वर्ष सरकार तुमचं आहे, तुम्ही राणे साहेबासोबत आहात, बी जे पी सरकार केंद्रात तुमचं आहे, महाराष्ट्रात तुमचं आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही. हा जरा आपल्या मनाला लागलेला मोठा प्रश्न आहे. पण मी अनेक वेळा राणे साहेबांना जाऊन भेटलो होतो होतो असं सांगत होते आणि स्वतः राणे साहेबांनी मला दिल्लीला बोलून घेतलं. दिल्लीला मी साहेबांना सांगितलं इकडे कोकणची परिस्थिती काय आहे. हा सर्वसामान्य माणूस हा कोकणातला तीस टक्के ते पंचवीस टक्के इकडे राहतो. आज सर्वसामान्य माणसाला गणपतीचा सण असो किंवा मे महिन्यातला सण असो, आज एस टीचा भाव किती आहे, दोन ते अडीच हजार रुपये ते मागतात. आता शंभर दोनशे रुपयामध्ये आपण डायरेक्ट वसई ते सावंतवाडी आठवड्यातून दोन वेळा, सकाळी वसईमधून साडेसात वाजता आणि तिकडनं सावंतवाडी स साडेनऊ वाजता, अशा सुविधा आताच मला रेल्वे मंत्र्याचं पत्र आलं होतं आणि त्या पत्रात त्यांनी सर्व हे मेन्शन केलेलं आहे.
हम्म
तर ऑलरेडी गाडी सुरू झाली. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो, माझ्या पक्षाचे आभार मानतो, देशाचे प-, लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब, आमचे लाडके माजी मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि ह्या गाडीसाठी ज्यांनी मला आयुष्यभर माझ्यासाठी साथ दिली ते निलेश राणे आणि राणे साहेबांनी राणे साहेबांना एवढं मला शेवटी मला सांगलं, साहेब मला शेवटी एकच पर्याय आहे, मला आता आंदोलनच करावं लागलं, याशिवाय माझ्याकडे पर्याय काही नाही.
आंदोलनाचा जेव्हा प्रयत्न सुरू झाला, कधी वरून असा फोन आला का? म्हणायला गेलं तर राणे साहेबांचाच कधी असा फोन आला का की थांबवा म्हणून, कारण भाजपचं सरकार आहे?
बरोबर आहे. आत्ताच्या निवडणुका पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि नितेश राणे इकडे तुम्ही पण होता, इकडे प्रभारी होत्या, आणि पालकमंत्री चव्हाण साहेब इकडे आपले पालकमंत्री आहेत आणि ते सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आहेत.
हम्म.
त्यांना पण आम्ही मी राजन नाईक साहेबांनी एक परिस्थिती जाणीव करून दिली, साहेब आता कोकणातल्या लोकांना आम्ही खासदारकीचं आम्हाला सांगितलं, आम्ही इकडे ट्रेन सोडणार आहे, आम्हाला मतं घाला.
हम्म, हम्म.
आणि ज्या दिवशी हा विषय संपला तो होतो होतो असं म्हणत म्हणत मी शेवटी आंदोलनाचा इशारा दिला. मी राणे साहेबांना सांगितलं मी आंदोलन करतो, आमरण उपोषण करणार आहे. आपल्याकडे हेमंत सावरा तेव्हा खासदार नव्हते, त्यांना पण तुम्ही तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही करायचं नाही, तुम्ही उपोषण करणार. आणि राणे साहेबांना जेव्हा मी आमरणाचं उपोषण मी करणार असं निवेदन दिलं आणि त्यांना कळालं, तेव्हा राणे साहेबांनी मला स्वतःहून फोन करून सांगितलं, मला बोलून घेतलं, मी माझी व्यथा पूर्ण सांगितली साहेब.
हम्म.
आणि राणेसाहेब स्वतः बोलले, म्हणलं आत्ताच्या आत्ता तुम्ही केंद्रीय मिनिस्टर साहेबांना फोन करा. आणि साहेबांनी लगेच फोन केला. साहेबाचं लेटर पण आपल्यासोबत आहे, राणेसाहेबांनी ते लेटर पण दिलेलं आहे आणि साहेब राणेसाहेब स्वतः त्याच्याशी बोललेले आहेत. आणि मला बोललो तुला आंदोलन करण्याची काही गरज नाही, मी तुझ्यासोबत आहे आणि कोकणातल्या लोकांना सुविधा मिळायला पाहिजे. माझं पण म्हणणं आहे, लेट झालं तरी ह्या गणपती झाल्या झाल्या ते काम तुझं होईल, हे मला त्यांनी आश्वासित केलं.
त्याच्या फेऱ्या ज्या आहेत सर, तुम्हाला वाटत नाही का, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात इथे लोक राहतात, तर दोन फेऱ्या हे पुरेसे नाही आहेत. तुम्ही समाधानी आहात का या फेऱ्यांच्या बाबतीत जे?
बघा, आज एक सभा ह्याच्यासाठी आहे, एक तर सात वर्षाचा लढा, दोन असू दे किंवा चार असू दे. मी जेव्हा दिल्लीला गेलो राणेसाहेबांसोबत बोललो तेव्हा राणेसाहेब बोलले जर ह्या गाडीला चांगला जर रिस्पॉन्स मिळाला तर आम्ही डेली पण करू.
अगदी.
त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत. निदान एक चालू तरी झालं, एक सुरुवात तरी झाली, एक पायंडा झाला. आणि कोकणातल्या हजारो लोकांनी मला फोनद्वारे, मीडियाद्वारे, फेसबुकद्वारे, ट्विटरद्वारे माझं खूप खूप अभिनंदन केलं. आणि खास करून आमचे हेमंत सावरासाहेब जे आत्ताचे खासदार आहेत, अतिशय सभ्य माणूस, अतिशय प्रामाणिक माणूस, त्यांना मी राणे साहेबासोबत फोन लावून दिला.
हम्म.
राणे साहेबाचा फोन लावून दिला, त्यांच्या विश्वासावर मी उद्याच्या उद्या दिल्लीला जाणार, मी केंद्र मंत्री रेल्वे मंत्र्यांना भेटणार आणि तुझी राणेसाहेबांचं लेटर आणि माझं लेटर झाल्यानंतर तुला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही लगेच ती ट्रेन गणपती झाल्यानंतर सुरू करू. तुम्ही आता तुमचं जे उपोषण ठरवलेलं आहे ते तुम्ही स्थगिती करावी अशी माझी इच्छा आहे.
एक शेवटचा प्रश्न घेईन. आता विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर महायुती असे मोठमोठ्या योजना आणते, खूप प्रयत्न करते लोकांना चांगल्या सुखसुविधा देण्यासाठी, म्हणजे अनेक वर्ष सुरूच होते पण आता लोकांना ते कळत आहेत, जसं लाडकी बहीण झालं किंवा अन्नपूर्णा योजना झाली, शेतकऱ्यांसाठी आहे, मराठा आरक्षणासाठी देखील आता कुठेतरी पाऊल उचललंय सरकारने.
तर कुठेतरी आता ही ट्रेन जी सुरू झाली आहे तर विधानसभेच्या तोंडावर हे नागरिकांना गिफ्ट आहे किंवा विधानसभेच्या सुरुवातीसाठीची कामाची सुरुवात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, एकतर माझं आंदोलन जवळजवळ सात ते आठ वर्ष चालू होतं. ह्या अनेक संस्था ह्या आंदोलनामध्ये सहभागी होत्या. त्या सर्व संस्थांचे मी मनापासून आभार मानतो, कारण एका विश्वासावर होणार सर्व संस्था झा आंदोलन झाली आणि मला आम्हाला यश मिळालं. त्यामुळे आमचं सरकार असल्यामुळे आम्हाला जास्त प्राधान्य भेटलं. आणि राणे साहेबांनी जेव्हा खरं मी सांगितलं, साहेब आता माझ्याकडे पर्यायच नाही, मी खूप टाईम तुम्हाला सगळ्यांना दिला, आता माझ्याकडे प एक उपोषणच हा पर्याय आहे, आणि त्यामुळे राणे साहेबांनी मान्य केलं. बघितलं तर आम्ही माझी स्वतःची गाडी घेऊन मी गणपतीला गेलो होतो आणि येताना आलो होतो. तसं बोंब मारण्याची काही गरज नव्हती, थोडा एक तासाचा फरक पडला मला, नाही तर काही मोठा फरक नाही. पण तुम्ही सांगा, आज एवढी वर्ष लागली, आम्ही पण सांगितलं एवढी वर्ष लागायला नको पाहिजे होती, पण डोंगर किती तोडावं लागतील, त्याची परिस्थिती बघावं लागतील. राणे साहेब स्वतः नितीन गडकरी साहेबांना मिळा भेटले होते. आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतः तिथे हस्तक्षेप करून गणपतीला कशा सुविधा देईल ते बघितलं होतं. टीका ते करतात, त्याला काय करणार आहे. मला वाटतं चांगलं काम केलं तर लोकांना माहिती आहे. आताची ही निवडणूक आहे ना, ही सगळ्या मीडियावर आहे अवलंबून. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे मला वाटतं पुन्हा सत्तेत येतील आणि ते आल्यामुळे आमचा परत डेलीचा रेल्वेचा प्रश्न डेली चालूच होईल, त्याचा आम्हाला मिळेल.
हम्म, नक्की.
आणि तुम्हाला खास करून सांगतो, आमच्या कोकणामध्ये आंबे, तुम्ही पण कोकणातलेच आहेत, त्या कोकणातले तांदूळ, कोकणातले आंबे, कोकणातले काजू, कोकणातल्या हे दळणवळणाला भेटलं. ह्या तुम्ही समजा आज आम्ही जर आम गावातला, मी एक कोकणातला शेतकरी मुलगा आहे समजा, तर आम्ही जर आंबे काढले तर सक संध्याकाळी तो आपण गाडी बसून इकडे त्यांना चांगलं पोचवू शकतो.
अगदी पोचवू शकतो. हम्म.
अशा पद्धतीने आम्ही ही मागणी केली. मी सर्व माझ्या नेत्यांचं, खास करून निलेश राणे साहेबांचं मी मनापासून आभार मानतो का साहेबांनी माझी बाजू मांडून घेतली. स्वतःच्या पैशाने मला तीनदा या के केंद्रात घेऊन गेले, राणे साहेबांचं लेटर घेतलं आणि आत्ताचे खासदार साहेबांनी एवढी आमच्यासाठी केली, त्यावेळी मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि ह्या आंदोलनामध्ये आम्हाला आता दोन वर्षापूर्वी राजन नाईकने पूर्ण सपोर्ट दिलेला होता. तुला जे पाहिजे लागलं तर मी येतो, ते स्वतः माझ्याकडं एकदा दिल्लीला आले होते. त्यांनी पण डॉक्टर हेमंत सावराशी बोललो, हा विषय खूप गा आहे, हा विषय घेणं गरजेचं आहे, कारण कोकणातली वस्ती फार मोठी आहे, फार म्हणजे फार अतिशय मोठी आहे.
हो हो
त्याच्यामुळे झालं, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद सर. तर आता कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे वसई विरारमधून आता दोन फेऱ्या ज्या आहेत वसईवरून सावंतवाडीसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या फेऱ्या सावंतवाडीवरून पण पुन्हा वसई येण्या वसईमध्ये येण्यासाठी पण दोन फेऱ्या आता सुरुवातीला सुरू झाल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर या ट्रेन्सला चांगला रिस्पॉन्स असेल, जो की असेलच सर, कारण कोकणवासियांची संख्या खूप जास्त मोठी आहे.
चार पाच वर्ष तुम्ही माझ्यासोबत आहेत. आज आपलं दशावतारी मंडळ भजनं ही कोकणातल्या इकडे येतात, तर त्यांना एस टीचा प्रवास किती बरं, आता ते एक ट्रेन झाल्यामुळे त्यांना खूप सुविधा आहे.
अगदी.
ही आपली संस्कृती टिकली पाहिजे.
आज आम्ही नाटकं करतो, डबल करतो, त्यांचं पण पोट भरतं. आज चांगल्या चांगल्या भजन स्पर्धा असतात, त्या कोकणातल्या जास्त असतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांना त्यांच्याही सगळ्या गणपती मंदिराच्या भजन मंडळाने आणि खास करून कोकणातल्या दशावतारी मंडळाने माझं खूप खूप अभिनंदन केलं. आम्हाला तेवढा कुडाळ, मालवण, सावंतवाडी, कणकवली ह्या पट्ट्यातले लोक जास्त करून असतात.
तेच म्हणजे की कोकणवासीय जे आहेत ते त्यांची त्यांना प्रत्येक सणासाठी गावाची ओढ असते, प्रत्येक सणासाठी ते लोक गावी जात असतात. त्यामुळे या रे रेल्वेजना जे आता सुरू झाले त्याला एक चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि त्याच्यानंतर या फेऱ्या ज्या आहेत त्या लवकर सुरू लवकर करण्यात येतील, जास्त करण्यात येतील आणि एका आठवड्यात जास्तीत जास्त फेऱ्या ज्या आहेत त्या वाढवण्यात येतील. पाहण्यासारखं असेल की यापुढे या फेऱ्या वाढतात की सरकार बदलल्यानंतर पुन्हा एकदा या संपूर्ण रेल्वेजना एक रेड सिग्नल लागतो. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.